ताई, काय वाटतं, योगेश नाना काकडे, पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढत आहेत, पूनमताई गायकवाड.
हां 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 लढतेत ना, योग्य आहे त्यांचं, चांगलं आहे वाटतं.
हां, भाजपने नेमलेले उमेदवार आहेत हे तीन, योग्य आहेत का?
हं. हा, भाजप नेमलेले उमेदवार आहेत, योग्य आहेत, योग्य आहेत. ती करते ना आमच्यासाठी काहीतरी कामं थोडीफार करते ना, करते.
करतील ना?
करतील, तुमचा विश्वास आहे?
हां, हाय हाय, विश्वास आहे.
पण काय केलं पाहिजे तुमच्यासाठी?
काय नाही, आमच्यासाठी फक्त रस्ता बनवला पाहिजे, बाकीचं काही नको, जेवणं नको, खावणं नको, त्यांचं पैसे बी नको आम्हाला.
बर.
तर
काय पैशाचं करायचं आहे त्यांचे आपल्याला? रस्ता झाला व्यवस्थित, बाद झालं.
पाणी,
पाणी पाणी आहे आमचं, पाणी आहे, पाण्याचं नाही काय.
बर. कचऱ्याची गाडी येते का?
नाही येत कचऱ्याची गाडी, आली पाहिजे ना कचऱ्याची गाडी.
मग आली पाहिजे का नाही? कचरा व्यवस्थापन सुधारलं पाहिजे.
हा, सुधारलं पाहिजे, रस्ता झाला पाहिजे व्यवस्थित.
बरं, मग यांचं चिन्ह कमळ आहे,
हा, कमळ आहे, कमळ.
कमळ बाजी मारल का?
हा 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 हा.
आपल्या गावामध्ये कमळ फुलल का?
फुलन फुलन, चांगलं फुलन.
बरं, तुम्ही फुलवणार का कमल?
फुलवणार ना, फुलवणार.
फुलवणार.
हा, आपला पाठिंबा भक्कम आहे त्यांना, निवडून येतील, विजय विजय होईन, विजय होईन.
आपला पाठिंबा असेल का? निवडून येतील आणि निवडून देणार,
हा, निवडून देणार आम्ही.
निवडून देणार.
स्ट्रीट लाईटीचं काम आहे ही मधल्या माळ्यातली, ती एक झाली पाहिजे.
हां, स्ट्रीट लाईटीचं काम झालं पाहिजे.
सरपंचाला म्हण,
हां, पुढं रस्ता राहिलेला आहे थोडा, तो बी झाला पाहिजे.
अजून काय झालं पाहिजे? हां, अजून काय?
आणि तिथे एक साकवा पडायचा आहे त्या वाड्यात, पाणी येतं पावसाचं, तिथे एक साकव्याचं काम झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
हां,
निवडून आल्यावर केलं पाहिजे.
केले पाहिजे.
करतील का?
करतील ना, ते बघून गेलेत, येडा मारून गेलेत बघून, करणार कामं ती.
त्यांचा विजय झाल्यावर करते ना.
करणार. दादा, पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत, योगेश नाना काकडे, पूनमताई गायकवाड भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, निवडणूक लढत आहेत.
हां, मांजरे योगेश नाना काकडे लढतात.
कसे आहेत उमेदवार, योग्य आहेत का?
उमेदवार चांगले आहे ना, मी त्यांच्याच शेजारी राहिले.
कामं कशी त्यांची या भागामध्ये?
कामं चांगले आहेत ती, सावंतचे कामं चांगले आहेत.
चांगले आहेत.
हो, योगेशचे बी कामं चांगले आहेत.
काय काय काम आहे तिकडं?
कामं आहेत ना ते, आता ते नवीनच उमेदवार आहेत, पण कामं त्यांची पहिली चांगली आहेत सावंत साहेबांची.
बर.
बरं, आणि काकडेंची
हां, काकड्यांची बी आहेत ना. आता त्यांनी शाळा काढली,
काय काम?
बर.
एक मराठी शाळा काढली त्यांनी, गुरुदत्त म्हणून एक आश्रमची शाळेचं काढलेले.
शेतकऱ्यांसाठी पण मदत करतात म्हणतात.
हो आहे ना, शेतकऱ्यांसाठी मदत करतात, गोरगरिबांना बी मदतीचं सहकार्य आहे ना त्यांचे काकड्यांचं.
हां, निवडून यायच्या आधी जर सेवा करतात, निवडून आल्यावर करतील का?
हो, करतील ना, आता अगोदरच करतात मला, निवडून आलो करणारच ना 100%.
करतील.
हो
बहुमत मिळेल का त्यांना?
तुमचा विश्वास आहे का?
आहे ना, विश्वास असल्याशिवाय सांगतो का?
या भागातली जनता त्यांचा स्वीकार करेल?
आहे ना, आता त्यांची पाहुणे रावळं बी इथंच आहेत, नातेवाईक आहेत, त्याच्यामुळे ते सहकार्य करणार त्यांना.
हां, बर. त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का या निवडणुकीत?
आहे ना, कमळ आहे ना
बाजी मारल का?
भाजी. आता काय, आता कामं त्याचे आहेत मला, ते होणारच की.
गुलाल उधळ.
हा, मग बदलणारच आहे.
आपलं मत कोणाला?
आमचं मत आता त्यांनाच राहणार, कोणाला राहणार? आम्ही शेजारीच राहिला म्हणजे
मग काय काय मनात?
कमळच, कमळच आहे ना काय.
मनात कमळच.
हो हो.
भाजपने नेमलेले अधिकृत उमेदवार पुष्पलताताई सावंत आणि योगेश दादा काकडे हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहे, या भागामध्ये निवडणूक लढत आहेत, निवडून यायचं आहे. उमेदवार योग्य आहेत का?
योग्य आहेत.
योग्य आहेत. बरं, काय या भागातल्या विकास कामासाठी योगदान केले?
योगदान केले ना, योगेश काकड्यांनी केलेले, प्रकाशना शेटनी केलेले. दोन्ही रोडची बोंड बाजी चांगली कामं केलेली आहेत.
वरती रोडची याची बोंडदऱ्याच्या बाजूला याला याला कामं केलेली ती.
हां,
सगळी कामं चालू आहेत.
चालू आहेत. मग या भागात आता विकास कामं काय झाली पाहिजे?
आणि अजून बी म्हणजे
विकास रोडची कामं होणार, बाकी सगळे रस्त्याची कामं होणार, पाण्याचा प्रश्न हे करणार.
हां, बरं, कचऱ्याची गाडी येते का?
कचऱ्याची गाडी येते ना.
येते. मग जे जे विकास कामं करायची आहेत ते निवडून आल्यानंतर कामं करतील का?
निवडून आल्याच्या नंतर करणार ती.
करतील.
करतील.
त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का?
कमळ.
कमळ.
भाजप.
भाजप कमळ.
भाजप कमळ.
हो.
या भागात फुलल का?
फुलन ना.
मातोबाची आळंदीमध्ये कमळ फुलल?
कामं मातोबाच्या आळंदीमध्ये कमळ फुलन.
फुलल.
फुलन.
बर, मग गुलाल?
गुलाल उधळणार ना त्यांचाच.
या प्रभागातली जनता त्यांचा स्वीकार करेल का?
जनता स्वीकार करेन त्यांचा.
करेल.
करेल.
हा, तर सगळं ऑफिस बिफिस सगळं
मग
हाफिस बिफिस सगळं करेन.
त्यांचं सगळं सगळं चालू आहे सगळं.
बर
सगळे.
आता फक्त त्यांना ताकद मिळली पाहिजे चांगली आणि ताकद मिळली की काम करायला बी त्यांचं चांगलंच एक चालू एक नंबरच.
ताकद मिळणार त्यांना, ताकद चांगली. उत्सुकता कामाची बी चांगली होणार त्यांची.
बर, मग आपलं मत कोणाला?
हां.
आपलं मत कमळाला.
कमळाला.
भाजप.
येऊन येऊन येणार कोण?
भाजप येणार, कमळ.
बर, कमळ येणार.
हो.
दादा, पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहे.
हां. हां.
त्याचबरोबर योगेश नाना काकडे हे सुद्धा भाजपचे उमेदवार आहेत.
हां. हां. हां.
पूनमताई अशोकाबा गायकवाड हे पण भाजपचे उमेदवार आहेत.
हां. आहेत ना.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ते निवडणूक लढतायत.
हां.
निवडून यायचं आहे त्यांना.
हां हां या.
निवडून देणार का?
देणार ना.
निवडून देणार?
हां.
बाजी मारतील का?
बाजी मारणार.
बरं, तिघांचं काम कसं आहे इथं?
एकदम जोरात आहे.
जोरात आहे.
एक नंबर.
बर, गोरगरिबांना मदतीला धावून येतात का?
हा, येतात ना.
धावून येतात.
येतात.
बरं, या प्रभागातले आतापर्यंत विकास कामं काय झाली?
आतापर्यंत झाले इकडं रोड ते इकडं थोडं थोडी कामं झाली आहेत, म्हणजे अजून झाल्यावर करत्यानच म्हणजे परत.
बर, रोडचा प्रश्न
हा. सुटला नाही मार्दा, अजून सुटणार आल्यावर जास्ती.
बर, पाण्याचा प्रश्न
पाण्याचा प्रश्न बी सुटणार.
सुटणार.
हा.
बर, कचरा व्यवस्थापन
सगळं सुटणं आल्यावर सगळं सुटतंय.
आल्यावरती सगळे सुटणार.
हां हां, सगळं सगळं हां.
सुटणार. बरं, यांचं चिन्ह काय माहिती आहे का तुम्हाला?
आहे ना.
काय?
कमळ.
कमळ. म्हणजे माहिती आहे तुम्हाला कमळ?
हां मग.
कमळ हे भाजपचं चिन्ह आहे.
भाजपचं.
मग भाजप या भागात गुलाल उधळेल का?
उधळणार ना.
उधळणार.
ताकद असल्यावर उधळणार ना, ताकद पाहिजे ना.
प्रकाश शेठ सावंत, योगेश नाना काकडे, पूनमताई गायकवाड बाजी मारतील का?
हां. हां हां. गायकवाड पहिले उलटे आमच्याकडे फिरले, पण आता त्या बाजूला गेले जरा, नाहीतर आम्ही गायकवाडच्या पाठीमागं सगळे आहेच.
त्यांनी नेमलेले तिन्ही उमेदवार योग्य आहेत.
हां, योग्य आहे.
बाजी मारणार.
हां.
गुलाल आपलाच.
आपलाच.